아! <laughs> काय काय जेवढे ना ते सगळे मला अकबर अकबरकर म्हणून टॉन्टिंग करून राहिले मला घाणेला दे शिव्या देऊन राहिले माझ माझं माझ थुकून राहिले आणि त्यांनी मला वाचवलं तीन तीन चार चार खुर्च्या तीन तीन चार चार खुर्श्याचा ढेग होता ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फेकून मारल्या मग या सगळ्यांनी वाचवलं आणि यांना ब्लेड मारला मला रुपया दिल्या मला अल्लाउर म्हणून टॉटिंग करून द्यायला तुम्हाला पाहून घेऊ म्हणून सांगून द्यायला हा म्हणजे आम्ही काही कार्यक्रम नाही करा एवढंच नाही सांगू शकत नाही अशा भाषेत अरुवा देऊन मागासवर्गीय मागासवर्गीय इथपर्यंत पोहोचली आहे तर मला शिव्या दिन खुले या पायावर खल्लार मध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाण्याचे इशारे करत होते आणि मी खूप शांतीतीने माझं भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर करायला लागले आणि मग माराला जेव्हा म्या माया लोकांनी आजोबानी सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका थोडा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले काहीच बोलू नका त्यांचं भाषण संपलं की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलला खुर्स्या आणि फेकणं आणि मारणं के सुरू केलं मग मायेसमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग जे माझ्यावर होता मला पाहून गाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला लागणं ला यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकल्याच ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पिये त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाड करून माझ वर थुकले तर ते, ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही हे पाहलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहलं हे वर थुकलं माझ्या जातीवर शिवी केली अला ओ अकबर मला देखेंगे तर कर सकते करके आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे रात्रभरेपर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळं एक एकत्रित एक राहील जर यांनी अटक आज केली नाही तर